पिंपळगाव काळे सर्कल जिल्हा परिषद पंचायत समिती आरक्षणाकडे इच्छुकांचं लक्ष. याबाबत पिंपळगाव काळे येथे काँग्रेसची आढावा बैठक संपन्न. आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काँग्रेसनं जोरदार तयारी सुरू केली. यामध्ये पिंपळगाव काळे येथे जिल्हा परिषद सर्कल पिंपळगाव काळे पंचायत समिती तसेच पळशी सुपो पंचायत समिती इथल्या इच्छुक काँग्रेस उमेदवारांशी आढावा बैठकीचं आयोजन तसेच पिंपळगाव काळे जिल्हा परिषद गटप्रमुख आणि पंचायत समिती गटप्रमुख यांच्या बैठकीचं आयोजन तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीनं दिनांक एकतीस सात दोन हजार पंचवीस गुरुवार रोजी महाराणा प्रतापसिंह भवन येथे पार पडली. जिल्हा परिषद पंचायत समिती आरक्षण कधी निश्चित होतं यासाठी इच्छुक देव पाण्यात घालून बसलेले आहेत. इच्छुक उमेदवार विचार करत असताना आरक्षण हा मोठा अडथळा त्यांच्यासमोर आहे. यावेळी या आढावा बैठकीचे अध्यक्ष महादेव गुटे, प्रकाश पाटील, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष ॲडव्होकेट भाऊराव भालेराव, तालुका काँग्रेस कमिटी अध्यक्ष अविनाश उमरकर, राष्ट्रीय संयोजक राजीव गांधी पंचायत राज संघटन शालिग्राम भोपळे, वासुदेव भोपळे, श्रीकृष्ण वानखडे, प्रमोद तित्रे, सुपडा पाटील, सचिन हरमकार, सुनील कळसकार, अजय ताठे, नवलसिंग मावळे, निलेश निकम, सचिन जाधव, गोपाल तायडे आणि पिंपळगाव काळे पळशी सुपो सर्कलमधील सर्व काँग्रेस पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.